नमस्कार शेतकरी बंधूंनो, SHIVAJI GAIKWAD KRUSHI MITRA चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला तूर पिकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तूर हे पीक महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचं पीक आहे आणि सध्या तूर हे कळीच्या अवस्थेत आलेलं आहे. आणि कळीच्या अवस्थेत जेव्हा तूर येतं त्यावेळेस तुरीवर दोन मोठे संकट असतात. कसे? तुम्ही म्हणसाल तुरीवर काय संकट आहे? तुरीवर सध्या दुहेरी संकट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अळीचा प्रादुर्भाव, दुसरं म्हणजे फुलांची गळती. मग शेतकऱ्यांना हे दुहेरी संकट पूर्णपणे नष्ट करण्यासाठी काय करावं लागेल याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अळी. अळी तुरीचं पूर्णपणे नुकसान करते, त्यामुळे अळीला कंट्रोल करणं गरजेचं आहे. आणि फूल, जर फूल पूर्णपणे गळती होत असेल तर उत्पादन व्हायची शक्यताच नाही, उत्पादन होणारच नाही. त्यामुळे सर्वात प्रथम तुम्ही अळीचं कंट्रोल करणं गरजेचं आहे. अळीचं कंट्रोल करण्यासाठी काय करावं लागेल, बरोबर? अळीचं कंट्रोल करण्यासाठी इमॅमेक्टिन बेन्झोएट ह्या कीटकनाशकाचा वापर करा. एका लिटरला एक ग्रामप्रमाणे तुम्ही कीटकनाशक वापरा, अळीचं कंट्रोल पूर्णपणे होऊ शकतं. आणि अळीचं कंट्रोल झालं की उत्पादनाला उत्पादन वाढण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार, हे गॅरंटी. आणि दुसरं मध्ये दुसरं म्हटलं तर फुलांची गळती थांबवणं. फुलांची गळती कशी थांबवायची ह्याला पण एक चांगलं उत्तम औषध आहे. त्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस आणि बोरान हे दोन्ही मिक्स घेतलं तर फुलांची गळती थांबते. झिरो बावन्न चौतीसमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम असतं. फॉस्फरस काय करतं? फॉस्फरस हे जे द हे असतात, दाणे असतात सोयाबीनचे, आपले ह्याचे तुरीचे तुरीचे दाणे भरण्याचं काम फॉस्फरस करतं, बरोबर आहे. तुरीचे दाणे भरण्याचं काम फॉस्फरस करतं. आणि पोटॅशियम शेंगा भरण्याचा शे म्हणजे शेंगा भरण्याचं काम करतं. म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तुरीमधील फ म्हणजे दाणे भरायचं आणि दाणे मोठे व्हायचं काम झिरो बावन्न चौतीस करतं. आणि बोरॉन, बोरॉनचं एक महत्त्वाचं काम म्हणजे कसं, बोरॉन फुल गळती थांबवतं, हे बोरॉनचं महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन तुम्ही मिक्स करून फवारलं तर फुलांची गळती थांबते. आणि मार्केटमध्ये फुलांसाठी पण खूप टॉनिक आहेत. त्यामध्ये केरन कंपनीचं बॉफ आहे, नंतर गोदरेजचं डबल आहे, नंतर टाटा कंपनीचा टाटा बहार आहे, नंतर निर्मलचं बायोफोर्स आहे आणि देवीचं भूमफ्लावर आहे. यापैकी या पाच टॉनिकपैकी तुम्ही कुठलंही टॉनिक फवारा आणि दुक दुकानदाराशी सल्ला करून म्हणजे त्याला विचारून किती प्रमाण घेतलं पाहिजे ह्या पद्धतीने तुम्ही ते टॉनिक वापरू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं, तुरीला तुम्ही तुम्हाला मगा सांगितलं की तुरीला सर्वात महत्त्वाचा धोका आहे अळीचा आणि नंतर फुलगळतीचा. फुलगळतीसाठी झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन, त्यासोबत ह्या पाच टॉनिकमधलं एक टॉनिक आणि कीटकनाशकमध्ये इमिमॅक्टिन. तुम्ही जर प्रोक्लेम जर तुम्ही वापरलं तर प्रोक्लेम पंधरा ग्रॅम घेतलं तर चालते, इतर कंपनीचं वापरलं तर पंचवीस ग्रॅम घेणं भाग आहे. त्यामुळे तुम्ही कीटकनाशक आणि फुलासाठी टॉनिक हे फवारणं गरजेचं आहे, कारण यावर्षी तुरीवर मोठं संकट आल्यामुळे लवकरात लवकर फवारणी करून घ्या. आता सध्या रब्बी हंगाम आहे, रब्बी हंगाम असून आता सध्या स हरभरा पेरण्याची कंडिशन तयार आहे, पण वातावरणामध्ये पावसाचा पावसाचं वातावरण असल्यामुळे पूर्णपणे शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि वातावरणात धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि प्रथम तर सोयाबीनचं नुकसान झाले, बरोबर आहे. आता हरभऱ्याची फवारणी लेट होत आहे. सध्या आपल्या शेतामध्ये फक्त एकच पीक आहे, तूर. आणि त्या तुरीला अपकार होऊ नये म्हणून तुम्ही लवकरात लवकर तुरीची फवारणी करून घेणं गरजेचं आहे, कारण धुई एवढी भयंकर येत आहे की पूर्णपणे फुलांची गळती आणि आळ्या खाऊन घेत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फवारणी करून घेणं गरजेचं आहे, बरोबर. आणि जर आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही अडचण असेल तर आपल्या चॅनलमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा. कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आपल्याला आव्हान करतो. धन्यवाद.